पर्यटन नगरी रिद्धपूरमध्ये प्रथमच प्रहार जनशक्ती पक्ष शाखा Ridhhapur यांच्या वतीने भव्य आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरात प्रहारच्या अनेक कार्यकर्त्यांनी व ग्रामस्थांनी रक्तदान केले व गावालगतच्या अनेक लहान मोठ्या शहरातून आलेल्या ग्रामस्थांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. रिद्धपूरचे आमदार बच्चू कडू यांचे गाव बेलोरापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर आहे. असे असतानाही प्रथमच पर्यटन नगरी Ridhhapur येथे प्रहार जनशक्ती पक्ष शाखा Ridhhapur तर्फे आमदार बच्चू कडू यांना ऐकण्यासाठी ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार बच्चू कडू यांनी आपल्या धारदार शैलीत ग्रामस्थांना संबोधित करताना सांगितले की मी चौथ्यांदा आमदार म्हणून तुमच्या समोर उभा आहे. मी कधीही जात, धर्म, हिरवा, भगवा, निळे झेंडेचे राजकारण केले नाही, म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो आहे. प्रहार जनशक्ती पक्षाकडून आतापर्यंत सुमारे 1 लाख रुग्णांना वैद्यकीय सेवा मिळाली आहे. मला Ridhhapur प्रहारच्या सर्व सदस्यांना हे सांगायचे आहे की रुग्णसेवा हीच खरी सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे, कारण प्रहार रक्त काढणारी संघटना नाही, रक्तदान करणारी संघटना आहे. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या समस्या बच्चू कडू यांच्यासमोर मांडल्या. या शिबिरात जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, संत गाडगेबाबा रक्तपेढी, वरुड विधानसभेचे भावी उमेदवार डॉक्टर महेंद्र राऊत, त्यांच्या पत्नी शीतल राऊत रुग्णसेवेत व्यस्त दिसल्या.
मोर्शीच्या कार्यालयात बोला, मोर्शी कार्यालयात चला मंगळवारी.
आज दिनांक 16 ऑक्टोबर 2022 रोजी प्रहार जनपक्ष तर्फे आपण इथे एक आरोग्य शिबिर आयोजित केला होता, तसेच रक्तदान शिबिर आयोजित केला होता Ridhhapur इथे आणि तिथे बऱ्यापैकी लोकांचा रिस्पॉन्स मिळालेला आहे.
मोर्शी कार्यालय हे सगळे कागद मोर्शी कार्यालयात जे जे ज्यांचे हार्टचे, कॅन्सरचे ऑपरेशन झाले, ज्याचे 10,000 नाही भेटले जिल्हा परिषदचे, त्यांनी कृपया उत्पन्नाचा दाखला, तहसील card, ration card, Aadhaar card, bank, त्याच्यानंतर
जवळपास 500च्या वर पेशंट आपण आज चेक केलेला आहे वेगवेगळ्या याचे आणि त्यातल्या त्यात ऑपरेशनचे जे पेशंट आहे त्यांची यादी आपण तयार केली आहे.
प्रथम आपला सरकारी कुटुंबातला कोणी नोकरी नसल्याचा दाखला, ग्रामसेवकाचा हे सगळे कागद आणि डिस्चार्ज कार्ड, मेडिकल सर्टिफिकेट, एबीएमचं, हे सगळे कागद घेऊन या.
त्यांना आता पुढे KEM हॉस्पिटल मुंबईला किंवा नागपूरला सरकारी हॉस्पिटलमध्ये जसं काही होत असेल तसं आपण तिथे ॲडमिट करून ऑपरेशन करून घेऊ.
आपण तिथे फॉर्म भरून घेऊ सगळ्यांचे. त्यांना आपण 10-10 हजार देऊ शकतो सर्जरीवाल्यांचे, ज्याच्या सर्जरी झाल्या त्यांना.
आणि रक्तदान शिबिरमध्ये जवळपास 150च्या जवळपास बॉटल झाल्या असेल.
कृपया
बस एवढंच सांगून आणि लोकांचं बरंच रिस्पॉन्स इथे रिद्धपूरला मिळालेला आहे.
हाळाचे डॉक्टर साहेब आहेत ना?
एजाज खान, Vidarbha news, Ridhhapur.